ठरलं तर मग या मालिकेच्या नऊ डिसेंबरच्या भागामध्ये आता प्रतापने प्रोजेक्टरवरती सायली आणि अर्जुन यांच्या फोटोंची सिरीज सुरू करायचं प्लॅन केलेला असतो आणि इकडे चैतन्य आणि अश्विन तोच प्रोजेक्टर लावण्याचा प्रयत्न करत असतात. प्रताप म्हणतो, काय रे, काय चाललंय तुमचं? प्रोजेक्टर होणार आहे का तुम्हाला? म्हणजे आज तरी तुमचा प्रोजेक्टर चालू होईल का? यावरती इकडे आता अश्विन म्हणतो, डॅडा तुम्ही काय आम्हाला वेडे समजलात का? आम्ही प्रोजेक्टर चालू करू शकणार नाही असं वाटतंय का तुम्हाला? यावरती इकडे आता चैतन्य म्हणतो, अरे अश्विन खरंच आपण वेडे आहोत, आपण या प्रोजेक्टरला टी व्हीचा रिमोट लावतोय. प्रताप हे सगळं ऐकतो आणि वा वा वा, छानच तुमची अक्कल तुम्ही पाजळताय असं म्हणत दोघांवरती सुद्धा आता चिडतो. यावरती अश्विन म्हणतो, डाडा अहो चुका काय कोणाकडून होत नाहीत का? आम्ही करतोय ना प्रोजेक्टर नीट, तुम्ही बसा बरं तिकडे असं म्हणत प्रतापला तो एका जागेवरती बसायला सांगतो आणि त्याच वेळेला प्रोजेक्टर चालू सुद्धा होतो. तोपर्यंत प्रताप पाहतो तर काय, मधुभाऊ फुगे फुगवत असतात. मग प्रताप म्हणतो, मधुभाऊ अहो हे काम तुम्ही कशाला करताय? यावरती मधुभाऊ म्हणतात, असू दे हो, तेवढंच या मदतीने माझा हातभार लागेल ना या सगळ्यामध्ये. यावरती आता प्रताप चिडतो आणि अश्विन चैतन्य इकडे या, तुमच्या दोघांपैकी फुगे फुगवायचं कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे दिलं होतं मी? यावरती आता इकडे दोघं जण तू फुगवणार होतास तू फुगवणार होतास असं म्हणत भांडायला लागतात. त्यावरती प्रताप म्हणतो, ते मधुभाऊ बघा, त्यांचं वय काय बघा आणि ते फुगे फुगवतायत, तुम्हाला एक काम दिलेलं जर नीट होत नसेल तर काय उपयोग आहे त्याचा, असं म्हणत प्रताप चिडतो आणि आता दोघांनाही ओरडतो. मधुभाऊ म्हणतात, असू दे हो, मला काही त्रास होत नाहीये, काही झालं तरी थोडासा खारीचा वाटा मी पण उचलतोय ह्याच्यामध्ये. यावरती प्रताप म्हणतो, मधुभाऊ हे काय आपलं वय नव्हे फुगे फुगवायचं, तुम्ही ठेवा बरं, चला अश्विन चैतन्य तुम्ही ही कामं करा असं म्हणत प्रताप दोघांनाही ओरडतो. तोपर्यंत इकडे आता कल्पना येते आणि काय ग अस्मिता, तुला मिठाईची ऑर्डर सांगितलेली ना द्यायला, कुठे आहे मिठाईवाला अजून? यावरती अस्मिता म्हणते, नऊ वाजेपर्यंत मिठाईवाला मिठाई घेऊन येणार आहे. यावरती कल्पना म्हणते, नऊ? सकाळचे नऊ की रात्रीचे नऊ? अगं सकाळचे नऊ कधीच वाजून गेलेले आहेत. अस्मिता म्हणते, हो का, मी फोन लावून त्याला विचारते असं म्हणत ती मिठाईवाल्याला फोन करते आणि काय हो, तुम्हाला सांगितलं होतं की नऊ वाजता मिठाई सुभेदारांच्या अन्नपूर्णा बंगल्यावरती पाठवून द्या, मग तुमचं काय झालं? हे बघा, जर का वेळेमध्ये मिठाई तुम्ही पाठवली नाहीत ना तर तुमचं पेमेंटच कट करून टाकेन ना मी, मी तुम्हाला पेमेंट देणार नाही. लोक गोष्ट लक्षात ठेवा, मी बोलते ते खरं करून दाखवते, नुसतं बोलणार नाहीये, त्यामुळे लवकरात लवकर मिठाई पाठवा नाहीतर पेमेंटच कट करणार तुमचं मी, असं म्हणत अस्मिता त्या मिठाईवाल्याला दम देत असते. तोपर्यंत तिकडून आता पूर्णाजी येते. पूर्णाजी म्हणते, अस्मिता झालं बोलणं?
हे बघ, एक गोष्ट कर, जेव्हा मिठाई येईल ना त्यावेळेला त्या मिठाईमधली एक कुरकुरीत जिलेबी जी मागवलेस ना तू, ती अर्जुनच्या आधी तू खा. अस्मिता म्हणते, खरंच पूर्णाई, कशाबद्दल? म्हणजे मी वेळेत मिठाई मागवली म्हणून का? यावरती पूर्णाई म्हणते, नाही ग, वेळेत मिठाई मागवलीस म्हणून नाही, तुझ्या जिभेवरती जो कडू आलाय ना पणा, कडवटपणा, तो कडवटपणा काहीही करून कमी झाला पाहिजे. जरा तरी जिभेवरती गोडवा येईल ना ती जिलेबी खाल्लीस तर, म्हणून म्हणून तू ती जिलेबी खा आणि जिभेवरती जरासा गोडवा आण. यावरती अस्मिता चिडते आणि काय ग पूर्णाई, तू दरवेळेला माझी अशी थट्टा मस्करी करत असतेस, असं म्हणत अस्मिता पूर्णाईला आता चिडते. तोपर्यंत इकडे आता सगळेच किल्लेदार परिवार येतात. प्रताप आलेला असतो, इकडे सगळेच जण असतात. मग आता प्रतिमा, सुमन, नागराज, रविराज आणि सोबत तन्वी सगळेजण आल्यावरती अस्मिता एकटीच प्रियाला तन्वी तू आलीस असं म्हणते, पण बाकी कुणीही प्रियाला विचारत सुद्धा नाही. इकडे पूर्णाजी खूप खुश होते. प्रतिमा प्रतिमा तू आलीस ना? यावरती रविराज म्हणतात, काय रे प्रताप, ही एवढी सगळी तयारी? यावरती प्रताप म्हणतो, खूप मोठं सरप्राईज आहे ते. यावरती रविराज म्हणतात, सरप्राईज? कसलं सरप्राईज? तर आता प्रताप सांगायला लागतो की अरे हे सरप्राईज एकदम खास आहे, ते सगळ्यांना सोबतच समजणार आहे. असं म्हणत प्रताप आता रविराजांना सुद्धा सरप्राईज काय आहे ते सांगत नाही. आणि त्यानंतर प्रतिमा म्हणते, खरंच पूर्णाई खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि तोपर्यंत आता इकडे पूर्णाई म्हणते, आपल्याला अर्जुन आणि सायलीला सरप्राईज द्यायचं आहे, काही झालं ना तरी त्यांना कळूच द्यायचं नाहीये की छानपैकी हे सरप्राईज आपण त्यांच्यासाठी प्लॅन केलंय. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगायला लागते, पूर्णाई मी लवकरच आलेली आहे, तुला काहीही माझी मदत हवी असेल तर तू सांग बरं का. यावरती पूर्णाई म्हणते, नाही नाही, तुझ्या मदतीची काहीही गरज नाहीये, सगळी तयारी ऑलरेडी आम्ही करून ठेवलेली आहे. असं म्हणत पूर्णाई प्रियाला चांगलाच टोला लगावते. प्रिया मात्र या सगळ्यामध्ये विचार करते, ही म्हातारी कधी सुधारायचीच नाही. तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये असतो आणि रूममध्ये तो आपल्या तिजोरीचा पासवर्ड टाकून तिजोरी खोलतो. तिजोरी खोलून त्याच्यामधून जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर असतात ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर काढतो. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर काढल्यावरती तो विचार करतो की झालं, आजचा हा या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा शेवटचा दिवस. यानंतर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज माझ्या आणि सायलीच्या नात्यामधून निघून जाणार आहे. आज न आज काहीही झालं तरी मी माझ्या मनातली गोष्ट सायलीला सांगणार आणि हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा हा शेवटचा दिवस असणार आहे. त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पण संपणार आणि माझ्या आणि सायलीमध्ये असलेलं डिस्टन्स ते सुद्धा संपून जाणार आहे. असं म्हणत इकडे आता अर्जुन खूप खुश असतो, कारण फायनली त्याच्या मनाने निर्णय घेतलेला असतो, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आपण काही होऊ द्यायचं नाही. तोपर्यंत तिकडे आता सायली येते. सायली म्हणते, सर काय करताय तुम्ही? यावरती आता सायली अर्जुनच्या जवळ येते. अर्जुनला म्हणते, सर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती.
म्हणजे ना आज ना मी एक बाहेर जाण्याचा प्लॅन केलाय. अर्जुन म्हणतो काय? यावरती सायली सांगते हो, मला माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत आणि त्या सांगण्यासाठी मला ना थोडं बाहेर जायचं आहे. म्हणजे कदाचित आपल्याला इथे एकमेकांशी बोलताना डिस्टर्ब होऊ शकतो आणि त्यासाठी त्यासाठी मी ना आपण दोघं बाहेर जावं असं प्लॅन करते आहे. अर्जुनला तर खूपच आनंद होतो, म्हणजे अगदी त्याच्या मनातलीच गोष्ट आता सायलीने बोललेली असते. सायली सांगते आपण इथे जास्त वेळ बोलू शकणार नाही, कारण आपल्याला कोणी ना कोणीतरी सारखं डिस्टर्ब करत राहणार आहे, त्यामुळे आपण बाहेर जाऊया आणि वेळ घालवूया. यावरती अर्जुन म्हणतो हो, ही तर गोष्ट चांगलीच आहे. अर्जुनला तर अगदी न मागता काहीतरी वरदान मिळावं असं वाटलेलं असतं. तोपर्यंत मग आता सायली म्हणते सर मी न कॅफेमध्ये एक टेबल बुक केले, त्या कॅफेमध्ये आपण दोघांनी जायचं आहे. असं म्हणत इकडे आता अर्जुनला दुसरं सरप्राईज मिळतं. यावरती अर्जुन म्हणतो काय, कॅफेमध्ये टेबल आणि बुक? यावरती सायली सांगते हो, मी त्या कॅफेमध्ये टेबल बुक केलेलं आहे, तिथे आपण दोघं जण रात्री जायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो खरंच सायली? सायली म्हणते हो सर. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, पण घरच्यांनी प्लॅनिंग केलं असेल तर? सायली म्हणते आधी दिवसभर आपण घरच्यांच्या सोबतच घालवायचं आहे, पण पण रात्री आपण डिनरसाठी बाहेर जायचं. असं म्हणत आता इकडे सायलीने बरोबर प्लॅन केलेलं असतं आणि अर्जुन तर खूपच खुश होतो आणि तो मनातल्या मनात विचार करतो बरं झालं सायलींनी हा प्लॅन केला, जेणेकरून या सगळ्यामध्ये मला ना आज माझ्या मनातली गोष्ट ना सांगता येईल. सायली आणि अर्जुन दोघांच्याही पथ्यावरती पडतं. तोपर्यंत दोघं जण आता हे घरच्यांना सांगण्यासाठी की आज रात्री आम्ही बाहेर चाललेलो आहोत, ते दोघं जण खाली येतात. खाली येऊन पाहतात तर काय, तिथे कोणीच नसतं. सगळ्यांनी डेकोरेशन केलेलं असतं आणि सगळेजण लपून छपून बसलेले असतात. यावरती सायली म्हणते सर घरातले सगळे गेले कुठे? यावरती अर्जुन आता सांगायला लागतो लपून बसले असते कुठेतरी. म्हणून आता अर्जुन आणि सायली तिकडेच उभे राहतात. तोपर्यंत कल्पना आणि बाकी सगळे धावत पळत इकडे येतात आणि त्यावेळेला कल्पना तिकडे आल्यावरती सगळेजण happy birthday Arjun, happy birthday Sayali असं म्हणत दोघांनाही विश करायला लागतात. दोघंही जण खूप खुश होतात आणि आता इकडे सगळेच जण येतात. मधुभाऊ येतात, आक प्रतिमा येते, सुमन, सगळेजण विश करतात आणि अर्जुन सायलीचं तोंड भरून कौतुक करतात. सायली तर खूपच खुश झालेली असते आणि अर्जुन पण खुश होतो. प्रतिमा, रविराज या सगळ्यांचं सरप्राईज बघून आता अर्जुन सायलीला खूपच आनंद होतो. तोपर्यंत सगळ्यांचं विश करून झालेलं असतं. मधुभाऊ म्हणतात बघितलं सरप्राईज, तुमच्या घरच्यांनी काय सरप्राईज केलंय. सायली सुद्धा आता अर्जुनकडे पाहायला लागते, अर्जुन सायलीकडे पाहायला लागतो. दोघं जण एकमेकांकडे पाहतात. त्यावेळेला कल्पना सांगते, आता आमचं प्लॅन ठरलंय हा, आजचं प्लॅन आपलं आहे, तिन्ही वेळेला आपण सगळ्यांनी एकत्रितपणे राहायचं आहे. आता तिन्ही वेळ म्हटल्यावरती सायली अर्जुन एकमेकांकडे पाहायला लागतात. विमल म्हणते हो, सकाळच्या नाश्त्यापासून दुपारचं जेवण आणि रात्रीचं डिनर या तिन्ही गोष्टींचं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये सायली वहिनी तुम्ही कोणतीही अडचण करायची नाही हं. सायली म्हणते मी तुमची मदत करते ना. विमल म्हणते तेच सांगते, तीच अडचण करायची नाहीये, तुम्ही आराम करायचा आहे. काल तुम्हाला अश्विन सरांनी काय सांगितलंय, अश्विन भाऊजींनी सांगितलेलं आहे की नाही की तुम्ही आज दिवसभर आराम करायचा, तब्येत बरी नाही आहे की नाही, त्यामुळे तुम्ही आराम करायचा आणि ह्या तिन्ही जेवणाची जबाबदारी आमची. आता सायली अर्जुनकडे पाहते आणि तिन्ही म्हणजे सकाळच्या ब्रेकफास्टपासून रात्रीच्या डिनरपर्यंत सगळेच जण सोबत असतील तर यांना कॅफेमध्ये जाण्यासाठी प्रॉब्लेम होईल, म्हणून दोघांचीही धडपड चालू असते की काय करायचं काय करायचं. यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन आणि सायली दोघांकडे पाहतात. तोपर्यंत पूर्णाई म्हणते हो हो, यावेळेला तिन्ही डी आपण हे तिन्ही ब्रेकफास्ट लंच डिनर सोबत करायचं आहे. प्रतिमा तुम्ही सुद्धा कुठेही जायचं नाहीत बरं का. यावरती आता इकडे प्रिया भलतीच खुश होते. मग आता इकडे दोघं जण एकमेकांचं आता बाजूला बसतात आणि त्यानंतर पूर्णाची औक्षणाची तयारी करते. पूर्णाजी इकडे औक्षण करते. पूर्णाजीचं औक्षण झाल्यावरती मग प्रतिमा औक्षणाला घेते. प्रतिमा आणि रविराज दोघं जण मिळून सायली आणि अर्जुन या दोघांचं औक्षण करत असतात. ते प्रि आता इकडे सायलीचं सुद्धा औक्षण करत असतात. सायलीच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा हा क्षण असतो, कारण आज पहिल्यांदा आपल्या आई-वडिलांच्या हातून आता सायलीने औक्षण करून घेतलेलं असतं. लहानपणी हरवल्यानंतर आज पहिल्यांदा सायली आई-वडिलांच्या हातून औक्षण करून घेत असते आणि प्रतिमाला का कोणास ठाऊक पण एक वेगळंच आपल्या मुलीसारखं फिलिंग येत असतं, पण प्रतिमा आपल्या भावना व्यक्त करू शकत नसते. प्रतिमाला या सगळ्यामध्ये सायलीच्या सोबत असताना खूप आनंदी वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजीचं औक्षण होतं, कल्पना औक्षण करते, प्रतिमा आणि रविराज औक्षण करतात आणि तोपर्यंत प्रतिमाचं औक्षण झाल्यावरती प्रतिमा सांगायला लागते, मधुभाऊ मधुभाऊ तुम्ही या ना औक्षण करायला. मधुभाऊ म्हणतात नाही नाही, म्हणजे अहो बायकांनी औक्षण करायचं असतं, ते औक्षण करून झालंय की नाही? तुम्ही केलं, तिच्या आजी सासूबाईंनी केलं, सासूबाईंनी झालं, इकडे रविराज सर आणि प्रतिमा ताईंनी पण केले, बस झालं की आता मी कशाला औक्षण करायला पाहिजे. त्यावरती पूर्णाजी म्हणते असं कसं, म्हणजे सायलीचे तुम्ही वडील आहात, सायली तुम्हाला वडिलांच्या वरती मानते आणि जर का तुम्ही औक्षण केलं नाहीत तर सायलीला कसं वाटेल, आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही औक्षण करायचं आहे हा मधुभाऊ, या बरं. वडिलांनी मुलीचं औक्षण केलं तर त्यात काय वावगं ते, असं म्हणत आता पूर्णाजी मधुभाऊंना तो मान देते. जी पूर्णाजी आत्तापर्यंत मधुभाऊंच्या विरोधात उभी असते. मधुभाऊंना दरवेळेला दरवेळेला ती आता घालून पाडून बोलत असते, पण आज तीच पूर्णाजी मधुभाऊंना मान सन्मानाने आता बोलत असते. मग मधुभाऊ उठतात, सायली अर्जुनचं औक्षण करतात आणि सायलीसुद्धा खूप खुश होते. पहिल्यांदा पहिल्यांदा या सगळ्यामध्ये सायलीने सायलीने आपल्या खरे आई वडील, आपले मानलेले वडील आणि त्याचबरोबर सासरची मंडळी यांच्यासोबत वाढदिवस साजरा केलेला असतो. मग आता सायली अर्जुन सगळ्यांच्या पाया पडतात. आधी प्रताप, प्रतिमा, पूर्णाजी एक एक करत सगळ्यांच्या पाया पडतात आणि फायनली फायनली रविराज आणि आता प्रतिमा या दोघांनी जे काही गिफ्ट आणलेलं असतं ते सुद्धा सायलीला दिलं जातं. सगळेजण सायली अर्जुनला गिफ्ट देतात, केक कटिंग होतो आणि मग आता केक भरवण्याची वेळ येते. त्यावरती प्रतिमा म्हणते, अर्जुन सायली तुम्ही दोघांनी एकमेकांना केक भरवा ना. यावरती मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते की या दोघांचा या दोघांचं काही ॲनिव्हर्सरी आहे का केक भरवायला? रविराजांना खूपच राग येतो. रविराज प्रियाकडे पाहतात आणि तन्वी जरी ॲनिव्हर्सरी नसली तरी त्यांचा वाढदिवस तर आहे ना, मग त्यांचा वाढदिवस आहे तो दोघांनी सेलिब्रेट करावा असं म्हणत रविराज मुद्दाम प्रियाची बोलती आता बंद करतात, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये तोंड बंद ठेवून या सुभेदारांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण व्हायला नको. प्रियाचं तोंड एवढंसं होतं. त्यानंतर या दोघांचं औक्षण करून झालेलं असतं, पाया पडून झालेलं असतं. मग इकडे कल्पना येते आणि सायली आणि अर्जुन तुम्ही ना असेच अनेक वाढदिवस एकमेकांच्या सोबत शेवटपर्यंत साजरे करत राहा आणि हा जन्म नाही तर पुढले सात जन्म तुम्ही दोघांनी एकत्रितपणे राहा असं म्हणत इकडे आता सायली आणि अर्जुनला कल्पना विश करते. दोघंजण कल्पनाकडे पाहत राहतात. मधुभाऊ सुद्धा खूप प्रेमाने पाहायला लागतात. मधुभाऊ आणि आता इकडे सगळेच जण खुश असतात. प्रिया विचार करते, करा करा सगळ्यांनी यांचं कौतुक जेवढं करता येईल ना तेवढं कौतुक करा, पण अर्जुन आणि सायली यांचा सोबतचा हा शेवटचा वाढदिवस असणार आहे याची मी पुरेपूर काळजी घेणार आहे. एकदा का कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर माझ्या हातात लागले की मग त्यानंतर त्यानंतर मी कोणालाही दाखवून देईन सगळ्यांना की अर्जुन आणि सायली हे फक्त आणि फक्त नाटक करतायत, नाटक करत ते घरच्यांना भुलवण्याचं प्लॅनिंग करतायत आणि मग मग मात्र या सगळ्यामध्ये मी कोणालाही सोडणार नाही असं म्हणत इकडे आता प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग चालू असतं आणि प्रिया तेच प्लॅनिंग वर्कआउट करण्याचा प्रयत्न करत असते. त्यासाठी तिच्या हातात हवे असतात ते म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. पण अर्जुनने जे सकाळी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज काढलेलं असतं ते त्याने पुन्हा लॉकरला ठेवलेलं असतं. त्यामुळे प्रियाला हा डाव जरा कठीणच जाणार असतो. तोपर्यंत मग मात्र आता इकडे पूर्णाजी म्हणते, कल्पना खरं तर या सगळ्यामध्ये आम्ही तुझे आभार मानायला पाहिजेत, कारण आम्ही सायलीला कधीच मनापासून स्वीकार केलेला नव्हता.
सायलीला या सगळ्यामध्ये आम्ही आम्ही कधीही सून म्हणून हा दर्जा दिलाच नव्हता, पण तू तुझा विश्वास मात्र अटळ होता. तू या सगळ्यामध्ये ठाम होतीस की सायली सायली अर्जुनसाठी योग्य ती मुलगी आहे, या घरची सून होण्यासाठी सायली पात्र आहे आणि ती गोष्ट तू खरी करून दाखवलीस. तू सगळं खरं करून दाखवलंस आणि खरंच खरं तर कौतुक करायचं तर तुझं कौतुक करायला पाहिजे. यावरती प्रताप म्हणतो, हो कल्पना, म्हणजे आम्ही दोघांनी सुद्धा सायलीला सून मानण्यासाठी नकार दिला होता, पण आज आज जर का तू आमचं म्हणणं ऐकलं असतंस आणि या सगळ्यामध्ये आमच्या होला हो केलं असतंस तर मात्र तर मात्र आज आपण खूप मोठ्या आनंदाला मुकलो असतो. सायलीसारखी मुलगी आपल्या घरात सून म्हणून आली नसती. खरंच प्रतिमा, तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. या घरातला हिरा ओळखण्यामध्ये तू यशस्वी ठरलीस, असं म्हणत सगळेच जण आता इकडे प्रतिमाचं कौतुक करायला लागतात. आणि प्रतिमाने सायलीला ज्या पद्धतीने हँडल केलेलं असतं किंवा ज्या पद्धतीने ओळखून तिने आता सायलीला या घरात हे केलेलं असतं ते पाहून सगळेजण खूप खुश झालेले असतात. त्यावरती मग आता सायली च्या इथे पूर्णाजी येते. पूर्णाजी येते आणि पूर्णाजी म्हणायला लागते, सायली खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. या घराला समजून घेतलंस, या घराला सांभाळून घेतलंस अर्जुनला आणि या घराला सावरलंस. खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, हो तर काय, अर्जुन आणि सायली तुम्ही दोघं जण असेच असेच अनंत काळासाठी एकत्र राहा. या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे तुमच्यामध्ये दुरावा यायला नको, असं म्हणत इकडे आता अर्जुन आणि सायलीला दोघं जण म्हणजे आता इकडे पूर्णाजी आणि कल्पना हे एकत्र आणतात. दोघं जण सायलीचा हातात घेतात आणि सायली आता दोघांकडे पाहायला लागते आणि तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत असेच राहू दे असं म्हणायला लागते. त्यावरती कल्पना म्हणते, हो आणि आमच्या अर्जुनची साथ तू अशीच देत राहा. यावरती मधुभाऊ म्हणतात, अहो कल्पना मॅडम, म्हणजे आमच्या आमच्या इथला सगळ्यात अनमोल हिरा आम्ही तुमच्याकडे सोपवलाय ना, आता हा हिरा आम्ही काही परत घेऊन जाणार नाहीये. हा हिरा कायमचा तुमच्यासोबत राहणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही कोणतीही चिंता करू नका. सायली अर्जुन यांचं नातं असं सात जन्म टिकून राहणार आहे, असं म्हणत आता इकडे मधुभाऊ सुद्धा सायली आणि अर्जुन यांच्या नात्याला आशीर्वाद देतात. मग मात्र कल्पना खूपच खुश होते आणि दोघांनाही आता इकडे पूर्णाजी आणि आता क प्रतिमा, पूर्णाजी, कल्पना आणि आता सायली एकमेकींना मिठी मारायला लागतात. तिघीजणी खूप खुश असतात आणि मग आता कल्पना बाकीच्या तयारीला लागते. सायली खूपच भावूक होते. सायलीला रडू कोसळलेलं असतं. काय या सगळ्यामध्ये करावं किंवा या सगळ्यामधून कशा पद्धतीने आता सिच्युएशन हँडल करावी, कारण सायलीला जायचं असतं. सायलीला आता अर्जुनला घेऊन डेटवरती जायचं असतं, पण इकडे हा इमोशनल वातावरण, सगळ्यांनी इतकं केलेलं कौतुक आणि त्यानंतर त्यानंतर बाहेर पडणं हे सायलीला जरासं अवघडच वाटायला लागतं.
तोपर्यंत मग आता इकडे सायली भाऊक होते आणि आता पूर्णाजी सांगायला लागते, चला चला लवकरात लवकर सगळी तयारी करूया, आजचा दिवस एकदम धमाल जाणार आहे असं म्हणत सगळेजण कौतुक करायला लागतात. अर्जुन सुद्धा खूप खुश होतो, कारण आज त्याच्या मनातली गोष्ट त्याला सायलीला सांगायची असते, पण कशी आणि कुठे हे सगळं मात्र त्याला काही कळत नसतं. कारण या सगळ्यामध्ये आता मात्र सायली आणि अर्जुन ह्या दोघांना बाहेर जाण्यासाठी जे काही त्यांनी प्लॅन केलेलं असतं तो प्लॅन पूर्णपणे आता फ्लॉप होताना दिसत असतो. पूर्णाजी म्हणते, कल्पना चला चला सगळ्यांनी तयारी करा. तोपर्यंत इकडे आता जेवणासाठी ब्रेकफास्टसाठी विमलची तयारी चालू असते. तर विमलची तयारी चालू असताना इकडे आता सगळेच जण विमलला मदत करायला येतात. त्यावरती विमल म्हणते, नाही नाही हं, आज तरी अजिबात कुणीही मला मदत करायची नाहीये, कारण आज मला फक्त मदत मी एकटीच करणार आहे. आज सायली वहिनींना आराम करायला सांगितलंय म्हणून तरी मला या सगळ्यामध्ये आता काम करता येते, नाहीतर नाहीतर मला काम सुद्धा करता नसतं आलं. त्यामुळे आज मात्र काम मीच करणार असं म्हणत विमल आता हट्टाला पेटते आणि एकटीच काम करायला लागते. मग सायली आणि अर्जुन दोघं जण खाली येतात. ज्या वेळेला सायली अर्जुन इकडे बाजूला येतात त्यावेळेला अर्जुन म्हणतो, कसं काय करायचंय म्हणजे आता या सगळ्यामध्ये जर का आपल्याला आपल्याला या सगळ्यातून वाचायचं असेल किंवा इकडून बाहेर पडायचं असेल तर कसं काय करणार असं म्हटल्यावरती मग आता सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यावरती सायली सांगायला लागते, सर काळजी करू नका, आपण काहीतरी करूया, काहीतरी करून या सगळ्यातून आपण बाहेर जाऊया. अर्जुन म्हणतो, पण कसं? आत्ता तर या लोकांनी जे काही प्लॅनिंग केलंय ते पाहता मला नाही वाटत की आपल्याला बाहेर जाता येईल. सायली म्हणते, सर तुम्ही काळजी करू नका, आपण करूया काहीतरी असं म्हणत आता सायली आणि अर्जुन यांचा बाहेर जाण्याचा प्लॅन बहुतेक विस्कटताना जरी दिसला असला तरी सायलीने होप्स हरलेली नसते. सायली या सगळ्यामध्ये आता अर्जुनला रात्रीच्या वेळेला डिनरसाठी बाहेर घेऊन फायनली जातेच. सायली आणि अर्जुन दोघं जण फायनली बाहेर गेलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली एकमेकांच्या सोबत आहेत. सायली ऑलरेडी आधी खाली गेलेली असते. सायलीने सांगितलेलं असतं की सर मी आधी पुढे जाते, कारण या सगळ्यामध्ये मला ना मला या सगळ्यामध्ये तुम्हाला तिकडे जाऊन सरप्राईज द्यायचं आहे की तिकडे सायलीची फुलं नसतील तर ते मला पाहायचं आहे असं म्हणत इकडे आता सायली आधी येते, अर्जुनसाठी तिकडे तयारी करून ठेवते, टेबल बुक करून ठेवलेलं असतं आणि त्यानंतर फायनली सायली आणि अर्जुन एकमेकांच्या समोर येतात. सायली आणि अर्जुनने एकमेकांच्या समोर येत एकमेकांना आता प्रपोज केलेलं असतं. अर्जुन आता हातामध्ये अंगठी घेऊन सायलीच्या समोर जातो आणि सायली आता अर्जुनच्या समोर येते. दोघं एकमेकांच्या समोर येतात आणि त्याच वेळेला सायली अर्जुनकडे पाहायला लागते आणि अर्जुन सर, मला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. अर्जुन म्हणतो, हो, मला पण महत्त्वाचं सांगायचं आहे. आणि अर्जुन सायलीला फायनली I love you म्हणत असतो. तोपर्यंत प्रियाची नाटकं चालू असतात. प्रिया इकडे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज शोधत असते. आता प्रियाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज शोधणं, तिकडे अर्जुनने सायलीला प्रपोज करणं, या गोष्टी एकाच वेळेला घडत असतात. या सगळ्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सापडून अर्जुन आणि सायलीचं भांडं फुटल्यावरती मग खऱ्या अर्थाने मालिकेमध्ये पुढील गोष्टींची शहानिशा होणार असते. आता हे सगळं कसं घडणार, काय घडणार आणि या सगळ्यामध्ये आता मात्र सायली अर्जुनला सायली अर्जुनला आता ही प्रिया एक्सपोज करू शकेल का, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.